मित्रांनो, सोशल मीडियावर एका शाळेच्या मुख्याध्यापकाने लिहिलेला चेक मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. त्या चेकवर जवळपास सर्व स्पेलिंग चुकीच्या पद्धतीने लिहिलेले दिसत आहेत. ते पाहून सोशल मीडियावर मीम्सचा पाऊस पडल्याचं पाहायला मिळत आहे. कारण एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापकाने स्वाक्षरी केलेल्या चेकवर लिहिलेल्या स्पेलिंगच्या चुका स्पष्ट दिसून येत आहेत. हिमाचल प्रदेशातील एका सरकारी शाळेच्या मुख्याध्यापकाने पंचवीस सप्टेंबर रोजी शाळेतील कामगारांना सात हजार सहाशे सोळा रुपयांचा चेक दिला. मात्र या चेकवर झालेल्या चुका पाहता बँकेने तो रद्द केला. मात्र हा विषय आता चर्चेचा बनला आहे. हा चेक शाळेच्या मुख्याध्यापकाने स्वाक्षरी केलेला असल्याचं दिस सांगितलं जात आहे. त्या चेकवर स्पेलिंग लिहिताना अतिशय चुकीच्या पद्धतीने लिहिलेलं दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला चेक सात हजार सहाशे सोळा रुपयांचा असून सात हजार सहाशे सोळा रुपयांची हीच रक्कम जेव्हा इंग्रजीत लिहिली तेव्हा इंग्रजीचं स्पेलिंग चुकीचं लिहिल्याचं दिसत आहे. या चेकवर मुख्याध्यापकाने सा सातला सवेन, एक हजार रुपयाला गुरुवार म्हणजेच थर्सडे आणि शंभरला हरेंद्र असे लिहिल्याचं दिसत आहे. तसेच सोळाचं स्पेलिंग देखील चुकीचं लिहिल्याचं दिसत आहे, पण ते अस्पष्ट असल्याने स्पष्ट ओळखू येत नाहीये. या चेकवर सरकारी शाळेच्या मुख्याध्यापकाची स्वाक्षरी आणि शिक्का दिसत आहे. त्यानुसार हा चेक हिमाचल प्रदेशातील सिरमौर जिल्ह्यातील असल्याचं समजत आहे. दरम्यान या चेकवर शाळेच्या मुख्याध्यापकाची सही दिसत असली तरी शाळेच्या मुख्याध्यापकांनीच हा चेक लिहिला आहे की नाही हे स्पष्ट होत नाही. मात्र त्या चेकवर स्वाक्षरी करण्यापूर्वी मुख्याध्यापकांनी स्पेलिंग तपासल्याचं दिसत नाही. दरम्यान यावरून सोशल मीडियावर ट्रोल केलं जात आहे. एका युजरने लिहिलं आहे, शिक्षकांची ही अवस्था आहे म्हणून कोणीही त्यांच्या मुलांना सरकारी शाळांमध्ये पाठवू इच्छित नाही. आमच्यासारख्या लोकांना ज्यांनी सरकारी शाळांमध्ये शिक शिक्षण घेतलं त्यांना खूप वाईट वाटत आहे. सर्वत्र व्यवस्था बदलत आहेत, मग शाळा सरकारी शाळा का नाही बदलत आहेत? मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. मित्रांनो, धन्यवाद.